इथे रे बस.
अ, थांबाजी, केक कापल्यावर राहतं ते. हॅलो, त्याला त्याला उभं राहा, त्याला उभं राहा.
मला
हां, तुझं काय नाव आहे? तुझं काय नाव आहे? सिद्धी.
ऋदू.
तुझा वाढदिवस आहे का? हां, हॅपी बर्थडे. जोरात जोरात सांग.
Thank you बोल. Thank you.
दादा, हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे. हां, अरे वा, पुवा दिदीने काय आणलं पारे. वा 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 वा, अरे वा.
दादूला आण गं.
तुला पाहिजे अशी टोपी पाहिजे?
तू थांब थांब थांब, ती आणते. उठायचं नाही, थांब, मी घालून देते.
दादा, याला असं फिरव रे, असं फिरव. हां.
दादूला घालू, तुला पण घालायची.
तर मित्रांनो, हा आहे माऊच्या वाढदिवसाचा केक, फ्रेश क्रीमचा केक आहे. प्रतीक दादा, सगळं सर्व केक दाखव मित्रांनो आपल्या. पुढे घे तर.
मोये मोये.
मोये मोये झालेला आहे.
बस मांडीवर.
माऊन त्यांनी घरी सेलिब्रेशन केलं, तर त्यांचा इकडे पण जीव अटकला आणि असा मोये मोये केक आणलेला आहे.
मी केक केक मेकर आहे.
ए, केक मेकर आहे. आता या लोकांच्या बड्डे आहे.
तिकडे बाबांकडे बघ. माऊ एकदम शांत.
मग हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे. दादा कर, हॅपी बर्थडे कर.
अरे, टोपी गेली, अरे टोपी गेली. दादू, कोणाचा बर्थडे?
चला पूर्वा दिदी, घ्या तो मोठा केक. मित्रांनो, हा मोय मोय केक बघा तुम्ही.
बर्थडे तुझा आणि तुझा रे?
हा. आता दादा कापणार आहे का तू कापणार आहे?
केक कोण कापणार आहे?
हं, कापा, बसा खाली मग.
पकड पकड की.
हं, बोला, गाणं म्हणणार आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mau, happy birthday to you, bless you, God bless you.
Happy birthday dear Mau, happy birthday to you.
करो इधर करो.
ए भैया, तुम्हीच खाऊ राहिले बाबा. अरे, घरी तुम्हीच खाल्ला.
यांनी एवढं.
आम्हाला काय फक्त दाखवायला आणला का तुम्ही? बसा, याच्याचा बड्डे येतील नाही द्यायला.
तुला नाही यायचं? द्यायचं जास्त. त्याला पण दे.
कर बाई आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हॅपी बर्थडे.
आता हे पोरं वरम भात खाऊ राहिले. गा बा, वरम भात खा हा? चुरून चुरून खा चांगला हो बाई.
माऊ कधी खाऊ राहिली बघ.
ए, नीट खाय.
अगं, ते तर गेलं ना पहिले. ते का संपून चाललं का? तुझ्या करताच आहे ना. गेलं आटकून मध्ये बसा बोंबलत. खाली टाकते आहे आणि चावून चावून का हळू हळू हळू. दादा, तू घे, दादा घे. माझ गरीब दादा आहे रे, घे.
बिचारा दादा. बिचारा दादा लेफ्टी आहे.
हा, तुला-
लेफ्टी नाही तो.
दोघंही चालतं.
ले चाट ले इसको.
अहो, त्या साईडचा तो चांगला पीस होता.
घे रे, हा पीस घे दादू.
घे, चांगला आहे फ्लेवर.
ये ना पुढे.
आणि असले फ्लेवरचे आणायचे.
घे खालचं. धर तुला तुकडा.
चॉकलेट कॉमन.
हे घे, तुला पाहिजे तुकडा वरचा एक. ही आमची माऊ आहे, हा आमचा भाऊ आहे.
त्याच्या बचक्यात बसला नाही ते.
वरण भात.
तो कसा मोठा चाटूक गावाला.
ए माऊ, जास्त नको हे करू.
हे राहिलं पाय माऊली.
छान छान असं कर बाबाला, असं कर मस्त.
मानसी, तुला पाहिजे का बा? हा पीस घे तू. त्याच्या मायला.
अरे, त्यांनी बिचाऱ्याने असा हात केला आणि रिटर्न घेऊन टाकलं. त्याला वाटलं.
हा, दादा दादा हे घे, हा घे घे घे.
नाही, मी दादाला
हा, हे असं बोट बोट बोटानं काढून दे बोटाने.
बाबा, तुम्ही नाही घेतला ना?
घेतला वरचा बाईट. मी अशा वयात आहे आता की मला केक बिक नाही आवडत. ओ बाई.
ए बाबा, कुल्फी.
बोट असं फिरव त्याच्यावरून बोट.
बॅनमॉन आणणार ना?
नाही नाही जाऊ दे.
नाना पतंग नाना मॅनमॉन नाही ना नाही तू मॅनमॉन.
म्हणजे काय?
बॅनबॉल बॅनबॉल.
नाही मग. हे मग आवडणार नाही. मग नाही ते तुम्ही केकचा काला खाऊन घ्या.
तुझं थोबाड बा किती भरलेलं आहे तिचं बाबा. दुष्काळी आहे का तुम्ही? अरे, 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 अरे.
बाबा, याचा आवाज किती मोठा आहे.
हम्म. हा, हा.
घे.
आ, व्हेरी गुड.
झालं.
नाही, केक चांगला आहे, केकला काही अडचण नाही.
त्याचा पाय धुवून द्या. त्यांनी दोघांनी इतका अवतार दिला. काय पाहिजे तुला? आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, घ्या.
बर्थडे गर्ल यहाँ बैठेगी. स्टीलच्या नंतर बरं व्हिडिओ मध्ये आधी.
हा बा दादा, एका एका मांडीवर ही अशी बाटली ठेव. हा.
हा, नाही म्हणते, द्यायची बरं का आता. तुला प्यायचं? आता हा म्हणतो.
बस नीचे रख दे. बस बस हा बस, ठेव खाली ठेव. ओके.
चला उठा.
नाही, थांबा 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 थांबा.
ए, त्याच्या बहिणीला सापडत बरं का ती दिसतं.
चलो चलो.
ए, अजून अजून थोडं.
ना ना ना, दस का इतने नहीं खाओ. डेढ़ सौ रुपये ना.
बोल ना. हां, लहान मुलांना मिळणार नाही, तुम्ही खेळायला जा.
This is a cotton Indian bottle.
हां, दर दे रे बा आदेशला. उरलं का अजून भेटेल हा सगळ्यांना? हां, जरा पुढं पास करा. चिअर्स बिअर्स करा मस्तपैकी. जरा आत्या द्या ना, द्या ना, द्या ना.
आजीपर्यंत जाऊ.
उरलं तर आज सगळ्यांना भेटेल परत थोडं थोडं एक एक गोट.
दीदी, एक स्टील चालू ना मला स्टील.
अजून लय शिल्लक आहे, सगळ्यांना डबल राऊंड भेटेल हा? बहुत आहे.
बोल.
भाऊ धर ना, दादा.
माऊ पिऊन बघ, लय भारी एकदम.
दादा, हे बघ.
एकच नंबर.
आम्हाला दादा द्या ना.
थोडं द्या ना दादा.
हा द्या ना, ग्लास भरून ठेवले नाही म्हणते.
ते काय
हाफ हाफ कर ना.
दस रुपयाला एक तीन ती.
अरे बाप.
किती खाली बचा.
थंडगार चटणी
मत्त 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 मत्त.
दे, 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 दे.
नवीनाचा डुगडुग.
अरे अरे अरे, तुला का रे?
माऊ माऊ पिऊन दाखव कसं लागतं बघ. कसं आहे, छान छान आहे का?
गोड आहे.
तुला अजून घे मग दादाकडून.
गोड आहे. मस्त म्हण. गोड आहे.
अजून द्यायचं? हे अजून दे रे भाऊ.
अजून ते.
ले ना ले ले ले, इतके वेळ नाही म्हणत होती.
आता कसं आहे?
बोट बुडून तोंडात घातलं तेव्हा.
छान छान आहे ना? घ्या.
तुला प्यायचं का रुद्र? मी घेतो.
रुद्र, दे तुला.
बरं तिकडे एक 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 गोड घ्या बाकी.
कमी जरा ये ना, घे ना. मागे. तुम्हाला घ्यायचंय का?
बाई, पाहिजे ना.
मावचे डोळे बघ.
ए.
हा,
इकडे.
त्याला पता.
दे रे, दे ना मग, दे ना.
हा, दे नाही त्याला काय होतं?
स्प्राईट पितो का तू? स्प्राईट पितो?
अबे, प्रत्येक दात येतो. हॅलो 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 हॅलो, थांब दादा, दादा इकडे दादा.
ते ते- त्याला सण होईल.
तुला दुसरा ग्लास आहे. हा, डिक्क चिक डिक्क चिक.
तो डान्स करतो.
त्याचा काल बर्थडे होता ना.
अरे बा, दादा देतोय दादा.
असा आला तो कंटिन्यू.
काय नाही,
अजून अजून चार पाच. तो हा हात बघा पप्पा असा.
शौर्य घे, धनुष घे तुला.
तो तो- तो शाकाहारी आहे.
Well done.
अरे त्याला थोडं पाहिजे होतं रे.
ए घे शौर्य.
पिऊन घे धनुष, पिऊन घे.
ए, तुमच्याकडे इन्व्हर्टर आहे का इन्व्हर्टर?
कोण पितं एवढं? चला.
लय डेंजर आहे तो.
हे रे, अजून थोडीशी थोडीशी घे ना का?
डोळ्याचे बारीक केले.
नको नको नको, बस बस बस.
हा, ते रुद्र राहते, रुद्र कमी पिलाय.
रसगुल्ला अजून.
काय रे?
पिरे भारी लागते ना. अजून देऊ थोडस घे, अजून घे आता, अजून दिलं.
तुझं जय, तुझं तुझं काय दिलं जय तू?
त्याचं काय दिलं?
हा, धर आहे बाय, घे.
बरं भाऊ, बरं.
चालले चालले.
चालले चालले.
कुठं चालली ग?
काय रे? शिक्षा मागून का पुढून? पुढून
बाहेर येते ना तुम्ही पण ना.